हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये, छोट्याशा बरं का. तर बघा, आज सकाळी सकाळी मिस्टरांसोबत चालली आहे बडबड कुरबुर कुरबुर चालू आहे, कारण की आज मला जायचं हॉस्पिटलमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये मला जायचं अजिबात मूड नाही आहे. तर माझं बघा कसं मूड हाफ झालेला आहे, पण मला आज जायचं आहे माझ्या दाताचं नाही का, दातच काढायचं आहे डायरेक्ट बाजूला. तर मला नाही का एवढी भीती वाटते, पण मला जायची खूप भीती वाटते, म्हणून मी त्यांना बडबड करते, मला नाही करायचं, मला नाही का नवरात्राच्या नंतर करायचं होतं माहिती आहे का, पण जाऊ द्या करून घेते, ते नाही ऐकणार. तर चलो जाऊया. तर चला निघालेलो आहे बघा, आणि निघालेलो आहे हॉस्पिटलमध्ये. मग गेलो हॉस्पिटलमध्ये बघा, तिकडे मस्त असं नाव दिलं, नंबर येऊसपर्यंत बसलेलो इकडे असं बघा शांत बसलेलो. हे बघा हॉस्पिटल आहे असं, हॉस्पिटल नसेल ना तुम्हाला माहिती तर बघू शकता, दाताचं हॉस्पिटल असं असतं. आतमध्ये जायचं आहे पण नंबर नाही आला म्हणून आम्ही बसलेलो इकडे असं मस्तपैकी बसलेलो. पण डॉक्टर काय बोलले की आता गोळी खायला लागन, म्हणजे रात्री भूल नाही चढणार. मग तेव्हा मग आम्ही गेलो मेडिकलमध्ये औषध घ्यायला. बघा कसलं भारी मेडिकल आहे, सगळं भेटतं तिकडे. मग आम्ही गेलो मेडिकलमधून औषध घेतलं, परत लगेच बघा इकडं कसली भारी बिर्याणी, पण आम्ही ती बिर्याणी नाही घेतली बरं, चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी घेतली. बघा इकडे ते एक माणूस व्हेज बिर्याणी नॉन व्हेज बिर्याणी घेत होता, मी तो व्लॉग काढत होते. मग अशी मस्त मस्त बिर्याणी घेतली आणि आम्ही आलो घरी. बघू शकता मी अशी मस्त बिर्याणी घेऊन आलेली बरं का, खूप टेस्टी टेस्टी होती. व्हेज आहे बरं का, आम्ही नॉनव्हेज सोडले, तुम्हाला तर माहिती आहे. ब्लॉग मागच्या व्लॉगमध्ये बघा मी असं सगळं काम करून गेलेली. म्हटलं आता काय बनवायचं पटकन, त्यांना ड्युटीवर पण जायचं होतं, ते माझ्यासाठी आले होते. अशी मस्त मस्त व्हेज बिर्याणी बघू शकता वाट. आणि मी सकाळी कांदा पात चपाती केली होती टिफिनला आणि मस्त जेवलो आम्ही. बघा मस्त बिर्याणी खाल्ली. मग डॉक्टर बोलले गोळ्या खायच्यात, मग मी जेवणाच्या अगोदरची गोळीच विसरले होते, पण जाऊ द्या नंतर खाऊया आपण, नंतर पण खाऊ शकतो. मला पित्त होतं जास्त गोळ्या खाल्लं की माहिती आहे का. मग त्यांनी सांगितलं असे तो गोळ्या खाल्ल्या बघा मी अशा मस्त मस्त नाही, कडू कडू असतात गोळ्या, माहिती आहे का तुम्हाला, माहीत नसेल तर सांगते, गोळ्या खूप कडू असतात. मग ते बोलले रात्री आता गोळ्या खा आणि झोप, रात्री दात काढला की तर लय त्रास होईल. मला दात किडलाय हो खूप, माहिती आहे का तुम्हाला. मी त्याला डायरेक्ट काय सांगू तुम्हाला, मला एवढी भीती वाटते दवाखान्याची, टेन्शन टेन्शन आहे माझ्या, मला काय सांगू तुम्हाला. मग असे औषध खाऊन निवांत थोडं म्हटलं ठेवूया आणि मग झोपूया. तर बघा असं ठेवलं औषध, परत पाणी पिलं, गोळी खाल्लं की पाणी प्यायचं असतं बरं का. <laughs> आज काय माहिती असंच येते बोलणं, जरा मूड फ्रेश होतं. मग चला निवांत आता मी जाते आणि झोपते. Bye, good night. Good night नाही, गुड डे.